Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर प्रभाग क्रमांक चार मध्ये सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान, माजी नगरसेवक फैयाज शेख आणि सामाजिक कार्यकर्ते खान बाबा या तिघांनी जोरदार एंट्री घेतल्याने मुकुंदनगर प्रभागातील राजकीय वातावरण तापलं असून या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान चांगलीच रंगत येणार आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचं बिगुल वाजलं असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोषित झालेल्या प्रभाग रचना आणि आरक्षण सोडतीनंतर स्थानिक राजकारणात हालचालींना वेग आलाय. फटाक्यांच्या आतिषबाजीत, कार्यकर्त्यांच्या जल्लोषात आणि घोषणाबाजीत मुकुंदनगर प्रभाग चार मध्ये सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान, माजी नगरसेवक फैयाज शेख आणि सामाजिक कार्यकर्ते खान बाबा या तिघांनी आपल्या समर्थकांसह दमदार पाऊल टाकत निवडणुकीच्या रणांगणात प्रवेश केलाय. तर या तिन्ही कार्यकर्त्यांचा स्थानिक पातळीवर मोठा जनसंपर्क आणि सामाजिक कामांचा ठसा असल्याने प्रभाग चार मधील निवडणूक आता चांगलीच रंगतदार होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. तर राजकीय जाणकारांच्या मते या तिघांची एंट्री म्हणजे मुकुंदनगरमध्ये नव्या समीकरणांची सुरुवात आहे असं मत व्यक्त केलं जात आहे. मुकुंदनगर प्रभाग चार मध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुकीची लढत अधिकच चुरशीची होणार असून सामाजिक कार्यकर्त्यांची ही दमदार एंट्री आगामी निवडणुकीतील एक मोठं आकर्षण ठरणार आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.